Kiran Sarnaik.
सभापती महोदय, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांचे मानधन वाढविण्याबाबत तसेच प्रलंबित मानधन तात्काळ अदा करण्याबाबत माझा हा विशेष उल्लेख आहे. माननीय सभापती महोदय, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना प्रतिमास प्रति तास एकशे पन्नास रुपये मानधन मिळते, तर उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांना प्रति तास तीनशे रुपये मानधन मिळते. वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना जादा मानधन मिळते व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना कमी मानधन मिळते. सन्मान्य सभापती महोदय, या तफावतीमुळे उच्च माध्यमिक शाळेतील घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत असलेले शिक्षक यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय निर्गमित करून घड्याळी तासिका तत्वावरील शिक्षकांचे मानधन हे तीनशे रुपये प्रतिमास प्रति तास करावे अशी मी शासनास या विशेष उल्लेखाद्वारे विनंती करत आहे. माननीय सभापती महोदय, सद्यस्थितीत तासिका तत्वावर कार्यरत असलेले शिक्षक यांना मागील एक ते दोन वर्षापासून मानधन देखील अदा करण्यात आलेले नाही. या शिक्षकांचे मुळातच अत्यल्प मानधन आहे व तेही दोन वर्ष झाले थकीत आहे. त्यांनी उदरनिर्वाह कसा करावा? त्यांच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे. माननीय सभापती महोदय, या शिक्षकांना शालार्थ ओळख क्रमांक नसल्याने वेतन प्रलंबित होत आहे अशी माहिती प्राप्त झालेली आहे. सन्मान्य महोदय, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन वेतन अदा केले जाते, त्यामुळे घड्याळी तासिकावर तत्वावरील शिक्षकांचे सुद्धा ऑनलाईन पद्धतीने मानधन अदा करण्याकरिता शालार्थ I D असणे आवश्यक आहे. मात्र या तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत शिक्षकांना I D वितरित करण्यात आलेला नाही, त्यामुळे या कर्मचाऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. मी शासनास या विशेष उल्लेखाद्वारे नम्र विनंती करतो की आपण तात्काळ ही समस्या लक्षात घेऊन घड्याळी तासिका तत्वावरील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवावे तसेच त्यांचे प्रलंबित मानधन अदा करावे ही नम्र विनंती.